Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
मोदी येणार म्हणून प्रत्येक गावागावात एस टी बस पाठविल्या, पण शाळेतील मुलांकरिता गावागावात एस टी बस का जात नाही हे अच्छे दिन का? दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी यवतमाळ येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहे. त्याकरिता गटातील महिलांनी नेणे आणण्याकरिता यवतमाळ जिल्ह्यातील तसेच प्रत्येक गावागावात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बस पाठविण्यात आल्या आहे. फक्त त्यांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान आपल्याकडे मिळविण्यासाठी एस टी बस पाठविण्यात महाराष्ट्र शासन कुठेही कमी नाही, पण शाळेतील विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करण्याकरिता प्रत्येक गावागावात महाराष्ट्र शासन एस टी बस पाठवू शकत नाही. शाळेतील विद्यार्थ्यांना पायदळ शाळेत जाणे येणे करावे लागते. वारे तुझे अजब सरकार, हेच आहे काय अच्छे दिन? शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये व त्यांच्या पालकांमध्ये सरकारबद्दल संतापाचे वातावरण. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.